असं लक्षात आलेलं आहे की प्रत्येक नगरपालिकेमध्ये आमच्याकडे नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे उमेदवार आहेत आणि अनेक नगरपालिकेमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी असं सूचित केलेलं आहे की आम्हाला कोणाबरोबरही युती करायची नाही, आम्ही स्वबळावर निवडणूक लढण्यास तयार आहोत. तत्राप जिथे कमी पडेल त्या ठिकाणी जर कोणी निवडणुकीला या ठिकाणी युती करण्यास तयार असेल तर त्याचा विचार या ठिकाणी निश्चितपणे केला जाईल. परंतु आजच्या घडीला आमच्याकडे ज्या रावेर लोकसभा मतदारसंघातल्या सर्व नगरपालिकांमध्ये जवळपास 10 नगरपालिका आहेत ना, 10 नगरपालिकांमध्ये आमच्याकडे पूर्णपणे उमेदवार, पूर्ण कॅपॅसिटीने उमेदवार आहेत. एका दोन ठिकाणी 2-4 उमेदवार कमी जास्त असतील ते 2 दिवसामध्ये त्याची भर आम्ही निश्चितपणे काढू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मेजॉरिटीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुढे असेल हे मी आपल्याला खात्री सांगू शकतो. सामाजिक वगैरे काय आम्ही बघत नाही. आमचे जिल्हाध्यक्ष नेमाडे ते आणि त्यांच्याबरोबर ते भुसावळचेच आहेत, त्यामुळे भुसावळमध्ये त्या सगळ्या लोकांबरोबर उमेदवारावर बसून ते चर्चा करतील आणि चर्चेनंतर ते फायनल दादा आणि मी, अनिल पाटील आणि मी, आम्ही दोघं जण बसून त्यावर एकमत तयार करू आणि आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ आणि त्यामध्ये भुसावळ नगर परिषदेमध्ये 100% राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल अशा प्रकारची परिस्थिती आज तरी या ठिकाणी आहे आमच्यासमोर.